आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मोटरसायकल अपघातात एक ठार, दोन जखमी. सुन्ना येथील दुर्दैवी घटना. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता पल्सर मोटरसायकल क्रमांक टी एस शून्य नऊ एम एफ चव्वेचाळीस सदतीस राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीसवरून जात असताना सुन्ना येथील श्री गणेश मंदिराजवळ अचानक एक गायी समोर आल्याने दुचाकीस्वाराने गायीला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र वेगामुळे गा गाडी डिवायडरवर जाऊन आदळली आणि गाडीवरील तिघे जण रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात चेतन गजानन रजनलवार वयवर्ष सव्वीस राहणार सतपल्ली याचा जागीच मृत्यू झाला. तर सतीश रामदास बनपेलवार वयवर्ष सव्वीस राहणार उमरी आणि कार्तिक सुरेश अलचेलवार वयवर्ष सत्तावीस राहणार उमरी हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी पोलीस पोहोचले असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. चेतनच्या अचानक मृत्यूमुळे सतपल्ली गावावर शोककळा पसरली आहे. विशेष म्हणजे कालच चेतनचा वाढदिवस होता, मात्र नियतीने त्याच्यावर घाला घातला आणि आनंदाचा दिवस दुःखद ठरला. इंडिया न्यूज आर सेवनसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.